श्रोतो नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम नाथ भक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजपासून आपल्या चॅनलवर एका नवीन कॉन्टेंटवर व्हिडिओ सुरू होत आहे आणि तो कॉन्टेंट म्हणजे श्री गुरुदेव चरित्र. हे चरित्र परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचे आहे. ब्रह्मर्षी दत्तात्रेय धुंडीराज कवीश्वर शास्त्री हे या चरित्राचे संकलन करता आहेत. या चरित्राचे मुख्य दोन भाग आहेत. एक म्हणजे पूर्वार्ध आणि दुसरा म्हणजे उत्तरार्ध. पूर्वार्धामध्ये स्वामींनी दंड धारण करण्या अगोदरच्या काळाचे वर्णन आहे आणि उत्तरार्धामध्ये स्वामींनी दंड धारण केल्यानंतरच्या सर्व चातुर्मासांचे वर्णन आहे. चला तर मग विलंब न करता चरित्राला सुरुवात करूया. सावंतवाडी संस्थानपैकी मानगाव हे गाव सावंतवाडीपासून आठ ते नऊ मैल अंतरावर आहे. येथे सावंतवाडीहून रोज मोटारी जातात. गावची वस्ती अंदाजे तीन ते चार हजार पर्यंत होईल. ब्राह्मणांची घरे वीस ते पंचवीस आहे. गावापासून दीड मैल अंतरावर निर्मला नावाची नदी पश्चिमाभिमुख वाहत आहे. गावातील मुख्य देवता यक्षिणी असून तिचे स्थान गावातच मध्यभागी आहे. गावातील ब्राह्मणांच्या निर्वाहाचे साधन म्हणजे भिक्षुक वृत्ती हेच आहे. सावंतवाडी संस्थान नजीकच्या एका गावात हरिभट्ट टेंबे या नावाचे एक सच्छील ब्राह्मण सुमारे सव्वाशे वर्षांपूर्वी राहत होते. हेच श्री महाराजांचे आजोबा होत. यांचे गोत्र अत्री आहे. हे उत्तम वैदिक असून शिवाय याज्ञिकही उत्तम प्रकारे करीत असत. यांचे हस्ताक्षर फारच सुंदर होते. पूर्वी मुद्रणाची सोय नसल्याने हातानेच ग्रंथ लिहून काढण्याच्या पद्धती होत्या. लेखकांचा हा एक स्वतंत्र असा धंदाच होता. त्यामुळे एखादी गुरुचरित्रासारखी पोथी लिहून घेण्यास बरेच मूल्य द्यावे लागत असे. हरिभट्टजींनी शके सतराशे बावन्न साली स्वहस्ताने लिहिलेली गुरुचरित्राची पोथी अद्यापही उत्कृष्ट स्थितीत आहे. याप्रमाणे पूर्वीच्या काळी फार प्रयत्नाने पोथ्या लिहाव्या लागत असल्यामुळे त्याचे महत्त्व लोकांना विशेष वाटत होते. पोथ्या म्हणजे एका प्रकारच्या स्तरावर धनच समजले जात होते. आता तर मुद्रण कलेच्या विकासामुळे पुस्तकांचा सुकाळ वाटू लागला आहे. त्यामुळे जुन्या लेखी पोथ्यांकडे कोणीही पाहण्यास राजी होत नाही अशी स्थिती झाली आहे.
मानगावी वेदमूर्ती सीताराम भट्ट कोणकर यांचे घरी प्रथम हरिभट्ट यांना आश्रय मिळाला. यांची विद्वत्ता व सदाचार पाहून गावात व परगावीही यांनाच धार्मिक कार्याकरिता लोक बोलावू लागले. प्रथम उपजीविकेचे साधन पाहण्याकरिता म्हणून वेदमूर्ती हरिभट्ट हे एकटेच कोणकरांचे घरी येऊन राहिले. योगायोगाने दोघांचे प्रेम वाढू लागले. काही दिवसांनी कोणकरांच्या सांगण्याप्रमाणे आपल्या गावी जाऊन हरिभट्टजींनी आपले कुटुंब, काशी नावाची मुलगी व गणेश नावाचा मुलगा यांच्यासह मानगावी येऊन कायमचे वास्तव्य केले. वेदमूर्ती कोणकरांना पुत्र नसून फक्त येसुबाई म्हणून एक मुलगी होती. त्यांचे प्रथम कुटुंब निवर्तल्यामुळे हरिभट्टजींनी त्यांना नंतर आपली मुलगी काशीही दिली. लग्न झाल्यावर तिचे नाव अन्नपूर्णाबाई असे ठेवले. वेदमूर्ती कोणकरांनीही आपली मुलगी येसुबाई ही हरिभट्टजींचा मुलगा गणेश यास दिली. यांचे घरी आल्यावर तिचे नाव रमाबाई असे ठेवले. पुढे लवकरच वेदमूर्ती कोणकर निवर्तल्यामुळे वेदमूर्ती हरिभट्ट हेच आपल्या गतजवा मुलीचे सर्व पाहू लागले. अन्नपूर्णाबाई कोणकर यांनी आपली सर्व इस्टेट व पौरोहित्य वृत्ती ही आपली सावत्र मुलगी रमाबाई हिलाच हक्कदार म्हणून दिली. त्यामुळे गणेश भटजी टेंबे हे मानगावचे स्थायिक वतनदार बनले, कारण ते अन्नपूर्णाबाईंचे जामातच होते. याप्रमाणे हरिभट्टजींचे कायमचे राहणे मानगावी होण्याचा योग आला. त्यांनी आपल्या पूर्वीच्या गावातील घर वगैरे विकूनही टाकले. मानगावात स्थायिक झाल्यावर वेदमूर्ती हरिभट्टजींना रामकृष्ण, बाळकृष्ण व विष्णू असे तीन मुलगे आणि यमुना व भीमा अशा दोन मुली झाल्यात. म्हणजे हरिभट्टजींना एकंदर चार मुलगे व तीन मुली अशी अपत्ये झाली. हरिभट्टजींचे ज्येष्ठ चिरंजीव गणेश भट्ट हेच स्वामी महाराजांचे पिताजी व रमाबाई या माता होत्या. गणेश भट्टजींना अपस्माराचा म्हणजे फिट येण्याचा विकार जन्मभर होता. म्हणून घरच्या मंडळींनी त्यांना कोठेही दूर अपरिचित स्थळी जाऊ नका असे सांगावे. पण ते प्रारब्धवादी असल्याने त्यांनी सांगावे की सर्वांच्या जीवनाचा व मरणाचा काळ हा ठरलेला असतो. कोणीही कितीही काळजीने वागले तरी तो चुकविता येत नाही.
किंवा कोणीही निष्काळजीपणे वागले म्हणून तो अलीकडे येत नाही. गणेश भट्टजींची वृत्ती अत्यंत सात्विक व महादेवाप्रमाणे भोळी होती. पूर्वसंस्कारांनुसार दत्तप्रभूंच्या चिंतनाकडे त्यांची विशेष प्रवृत्ती असल्याने अर्थातच प्रपंचाकडे त्यांचे लक्ष कमी होते. त्यांना वारंवार प्रभूंचे दृष्टांत होत. त्याप्रमाणे ते गाणगापुरी जाऊन सेवेस राहत असत आणि पुन्हा दृष्टांत झाला म्हणजे घरी येत. एकदा गणेश भटजींचे गाणगापुरास जवळजवळ बारा वर्ष राहणे झाले. सगुण सुंदर पतिव्रता अनुकूल मिळालिया कांता जो विसंबेना भगवत पथा भागवत मुख्याता या नाव. या नाथांच्या सांगण्याप्रमाणे खरोखरच गणेश भटजी भागवतोत्तम होते. त्यांच्या सेवेने भगवान दत्तगुरु प्रसन्न होऊन त्यांनी त्यांना सांगितले की मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तुम्ही आता घरी जाऊन राहावे, या उपर गाणगापुरी येण्याचे कारण नाही. याप्रमाणे श्री प्रभूंचा प्रसाद झाल्यानंतर पुढे शके सतराशे शहात्तर श्रावण कृष्ण पंचमीस रविवारी सूर्योदयापासून सव्वीस घटकांनी श्री महाराजांचा जन्म झाला. यापूर्वी गणेश भटजींना दोन मुली झाल्या होत्या. मुलाचे नाव वासुदेव असे ठेवले. श्री महाराजांच्या मातोश्रींचाही काळ नेहमी पुण्यकर्मात जात असे. अनेक व्रते करणे, निरनिराळ्या लक्षावाती लावणे, गुरुचरित्र, औदुंबर यांना लक्ष प्रदक्षिणा घालणे, येणाऱ्या अतिथींना अन्नदान करणे, ग्रामदेवता यक्षिणीची नित्य पूजा करणे इत्यादी सत्कर्मात माऊलीचा सर्व काळ जात असे. अशा तपोनिष्ठ दंपतीच्या पोटी शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी या वचनाप्रमाणे श्री महाराजांचा अवतार झाला. महापुरुषांचा अवतार व्हावयाचा असल्यास त्यांच्या पूर्वजांना किती पुण्यसंचय करावा लागतो हे यावरून लक्षात येईल. हरिभटजींचे वय बरेच झाले होते, पण त्यांचा ज्येष्ठ मुलगा गणेश नेहमी गाणगापुरात जात असल्याने त्यांना सर्व प्रपंचाचा भार वाहावा लागत असे. नुसत्या भिक्षुक वृत्तीने प्रपंच चालविणे जड जाऊ लागल्यामुळे त्यांनी घरात गडी ठेवून शेतीचा जोडधंदा सुरू केला होता. वासुदेव हे तीन वर्षाचे झाल्याबरोबर त्यावेळी असणाऱ्या खाजगी शाळेत शिकण्याकरिता जाऊ लागले. मातेने घरीच शिवलेले असे आंगडे व टोपडे घालून ही बालवासुदेव मूर्ती शाळेत जाऊन बसे.
त्यावेळी शिक्षणाचा कोण त्रास? स्लेटपाट्या नसल्याने लाकडाच्या फळीवर धूळ टाकून बोटाने अथवा काडीने अक्षरे काढावयाची. त्यामुळे बोटे अगदी गळून जायची. काही दिवसांनी वासुदेवास अक्षर ओळख झाली. यक्षिणीच्या देवळातील खाजगी शाळेतच हे मुळाक्षरांचे शिक्षण झाले. वासुदेव नेहमी आजोबांच्या सान्निध्यात असे. यांचेही आपल्या या चालाख नातवावर फार प्रेम असल्याने त्यांनी बालवासुदेवास हळूहळू रूपावळी, समासचक्र, अमरकोश, नित्यस्तोत्रपाठ व शिक्षा, अष्टाध्यायी वगैरे उपग्रंथ शिकवले होते. तीव्र बुद्धीच्या वासुदेवास पाठ होण्यास फारसा विलंब लागत नसे. एवढा वाढता प्रपंच चालविण्यासाठी हरिभट्टजींना फार कष्ट पडत असत. पण आपल्या नातवाची ती सुलक्षण व प्रसन्न मूर्ती पाहिल्याबरोबर त्यांचे सर्व क्लेश दूर होत असत. दारिद्र्यातच पूर्वसंस्कारयुक्त माणसाला खरे तप घडते. अत्यंत शांत वृत्तीने व ईश्वरावर भार घालून त्या कुटुंबाचा काल चालला होता आणि लहानपणापासूनच अशा खडतर तपाचा योग वासुदेवास येत राहिल्याने तप्त सुवर्णाप्रमाणे ते तेज वाढतच गेले. आणि याचबरोबर आजचा भाग येथेच समाप्त होत आहे. यापुढील सर्व कथा आपण पूर्वार्धाच्या दुसऱ्या भागामध्ये पाहू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.